मऊ लुसलुशीत आणि मन तृप्त करतील अशा चवीचे उकडीचे मोदक करण्याची सोपी, अगदी कोणालाही सहज जमेल अशी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी दाखवतानाच खूप परफेक्ट टिप्सही देणार आहे. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत स्किप न करता पाहिला तर तुम्हाला असेच सुंदर उकडीचे मोदक अगदी सहज करता येतील. चला बघूया. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आधी आपण सारण करू. सारण करण्यासाठी असं मोजकं साहित्य लागतं. जाडबुडाच्या पॅनमध्ये दोन वाट्या ताजा खवलेला ओला नारळ घालू. यात अर्धी वाटी आणि अजून दोन टेबलस्पून इतकी साखर घालू. तेवढाच म्हणजे अर्धी वाटी प्लस दोन टेबलस्पून इतका बारीक चिरलेला गूळ घालून सगळं व्यवस्थित मिक्स करू. जर तुमच्याकडे वेळ असेल तर ते असं तासभर झाकून ठेवा. यामुळे यातली साखर विरघळते आणि नंतर सारणात कचकच लागत नाही. वेळ नसेल तर तुम्ही लगेच सारण गॅसवर ठेवू शकता. साधारण अर्धा तास झालाय. आपण बारीक गॅसवर सारण करायला ठेवलंय. एकदा थोडं ढवळून घेतल्यावर आपण यावर झाकण ठेवून तीन चार मिनिटं शिजू देऊया. यामुळेही यातली साखर आणि गूळ विरघळतो. स्टीलचं पॅन असल्यामुळे अधूनमधून ढवळत राहू. उकडीच्या मोदकासाठी नारळ असा खवूनच वापरा. किसून मिक्सरवर बारीक केलेल्या नारळाची चव वेगळी लागते. आज आपण सारणात अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरतोय, पण तुम्ही आवडीप्रमाणे फक्त गूळ किंवा फक्त साखरही वापरू शकता. हे पहा, सारणाला आता पाणी सुटायला लागलंय. मंद गॅसवर झाकण न ठेवता सारण असंच शिजत ठेवूया. झाकण काढल्याला आता चार पाच मिनिटं झाली आहेत. साखर पूर्णपणे विरघळली आहे. आपण यात एखाद दीड टीस्पून तांदूळ पिठी अशी पसरवून घालू आणि लगेचच ती वरच्यावर मिक्स करू, म्हणजे पिठीच्या गाठी होत नाहीत. उकडीच्या मोदकात तांदूळ पिठी घातल्यामुळे याला नंतर पाणी सुटत नाही. आज मी यात वेलची पावडर सोडून काहीच वापरणार नाहीये, पण आवडीप्रमाणे तुम्ही यात जायफळ, केशर, काजू बेदाणे, खवा, पेढा, खसखस असं काहीही वापरू शकता. सारणात पिठी शिजून आता सारण घट्ट झालंय. आपण गॅस बंद करू. उकडीच्या मोदकासाठीचं सारण असं लुबलुबीत असायला पाहिजे. सारण थोडंसं कोमट झालं की अर्धा टीस्पून वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थंड सारणात वेलची पावडर घातली तर त्याचा जास्त चांगला स्वाद लागतो.
आता जवळजवळ थंड झालेलं सारण हे असं इतकं घट्ट आहे. असं मोजकं साहित्य वापरून आपण उकड करू. उकड करतानाच्या खास टिप्स अजिबात मिस करू नका. यात एक कॉमन चूक सगळे करतात, ज्यामुळे उकडीच्या गाठी होतात, त्याबद्दलही मी टिप सांगणार आहे. आपण पॅनमध्ये एक वाटी पाणी घेतलंय. लगेच त्यात चिमूटभर मीठ घालू. पाऊण ते एक टीस्पून साखर घालू. अर्धा टीस्पून तूप घालू. उकड ढवळण्यासाठी शक्यतो चॉपस्टिक, लाकडी स्ट्रॉ किंवा लाटणं हे असं काहीतरी वापरा. मी आज माझ्या भातुकलीतलं लाटणं वापरणार आहे. साखर विरघळण्यासाठी आपण हे ढवळून घेऊ. साखरेमुळे पारीला चव येते, तसंच चकचकीतपणाही येतो. दोन तीन मिनिटात साखर पूर्ण विरघळली आहे. हे पहा, यात बोट सहज बुडवता येईल इतकं पाणी गरम आहे. अजून फक्त किंचित पाणी गरम झालं की आपण यात एक वाटी बासमती तांदूळ पिठी घालून व्यवस्थित ढवळून घेऊया. खूप जण पाण्याला उकळी आली की पिठी घालतात, पण त्यामुळे उकडीत गाठी होतात. पाणी फक्त चांगलं गरम झाल्यावर पिठी घातली की ती पाण्यात छान मिक्स होते. आता अगदी एखादा मिनिट उकड अशीच शिजू देऊया. आता यात पाव वाटी दूध घालून भराभर मिक्स करून घेऊ. इंद्रायणी तांदूळ वापरणार असाल तर दूध थोडं कमी वापरा. हे बघा, मी हे लाटणं कसं फिरवतीये ना, हे तुम्ही नीट बघा. तुम्हाला हे पाहूनच उकडीचा मऊपणा जाणवत असेल. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिट शिजू देऊ. मी यासाठी नेहमी अक्षरशः एकशे वीस आकडे मोजते. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून ढवळून घेऊ. छोटा गोळा मळून दाखवते. हे पहा, आत्ताच कशी मऊ लुसलुशीत झाली आहे उकड. आता गॅस बंद केलाय. गरम बंद गॅसवर दोन तीन मिनिटं उकड अशीच झाकून ठेवूया. दोन तीन मिनिटं झाली आहेत. आपण परातीत उकड काढून घेऊ. ही खाली चिकटलेली उकड मोदक करण्यासाठी अजिबात घ्यायची नाही. याचा एक मस्त पदार्थ करता येतो, तो नंतर दाखवते. पाणी प्यायच्या भांड्याला तूप लावून त्यांनी उकड अशी मळून घेऊ. एक दोन मिनिटात उकड हाताला सोसेल इतपत गार झाल्यावर हाताने मळता येते. हाताला थोडंसं तूप लावून उकड मळून घेऊ. आज मी परातीला तूप लावायला विसरले. परातीला तूप लावलेलं असलं की अजिबात खाली चिकटत नाही.
बघा कसा मऊ सुबक उंडा तयार झालाय. तयार उकड चांगल्या हवाबंद डब्यात ठेवून ऐनवेळी मायक्रोवेव्हमध्ये गरम करूनही वापरता येते. आपण ओला नॅपकिन घट्ट पिळून उकडीवर झाकलाय. कढईत पाणी घालू. त्यावर स्टीलची चाळणी ठेवून त्यावर हळदीची पानं ठेवून पाणी गरम करायला ठेवू. हाताला किंचित तूप लावू. उकडीचा लिंबा एवढा गोळा घेऊन थोडा मळून घेऊ. त्याला मोदकाचा आकार देऊ. निमुळती बाजू खाली करू. अंगठे मध्ये रुतवून बोटं आणि अंगठ्याचा दाब देऊन एकसारखी पारी पातळ करत जाऊ. हे बघा, अशी मस्त मोठी वाटी तयार झाली आहे. कडा थोड्या जास्त पातळ करू, म्हणजे मोदकाचं नाक जास्त जाड होत नाही. आता वाटीत भरपूर सारण घेऊ. मोदकाला चुण्या घालण्यापूर्वी हात असे एकदम स्वच्छ असायला हवेत. एकसारख्या चुण्या घेत जाऊ. सगळ्या चुण्या घातल्यावर खालून उजव्या हाताचा सपोर्ट देऊन डाव्या हाताने मोदक फिरवत टोकं जवळ आणू. असा मध्यभागी दाब देत शेवटी वरपर्यंत कळ्या एकत्र आणत नाक बंद करू. तयार मोदक ओलसर नॅपकिनखाली झाकून ठेवू. आता दुसऱ्या पद्धतीने मोदक दाखवते. आधीसारखी वाटी करून घेऊ. सवयीने ही वाटी सहज करता येते. उकडीचे मोदक गणपती आधी एक दोनदा करून बघा. आता तयार वाटीला थोड्या चुण्या घालून घेऊ. थोड्या चुण्या घातल्यावर सारण भरून पुढच्या चुण्या घालू. हलका दाब देत देत मोदकाची टोकं जवळ आणून नाक बंद करू. नाक मोठं वाटलं तर असं काढून टाकायचं. याच पद्धतीने बाकीचे मोदक करून घेऊ. मोदक करताना जर हात थोडाही खरकटा झालाय असं वाटलं तर स्वच्छ धुवून कोरडा करून हाताला किंचित तूप लावूनच पुढचा मोदक करा. आपले पाच मोठे मोदक झालेत. आता आपण एक छोटीशी करंजी करू. एक वाटी पिठीत साधारण पाच सहा मध्यम ते मोठ्या आकाराचे मोदक तयार होतात, तर दोन वाट्या नारळाच्या सारणात अकरा मोदक तयार होतात.
कढईतल्या पाण्याला उकळी आली आहे, त्यावर चाळणी ठेवू. प्रत्येक मोदक असा पाण्यात बुडवून पानावर ठेवू. मध्यम ते लहान गॅसवर मोदक आठ दहा मिनिटं वाफवून घेऊ. दहा मिनिटं झाली आहेत, आपण मोदक काढून घेऊ. हे पहा, आपले मस्त वाफाळते मऊ लुसलुशीत मोदक तयार आहेत. शिजल्यावर मोदकाला अशी चमक येते. साजूक तूप आणि उकडीचे मोदक असले की बाकी काहीच लागत नाही. उकडीचे मोदक परफेक्ट व्हावेत यासाठी या काही खास कांचन बापट रेसिपीजच्या टिप्स लक्षात ठेवा. मोदकासाठी आंबेमोहर किंवा बासमतीची सुगंधी पिठी वापरा. यात काही प्रमाणात इंद्रायणी तांदूळही घालू शकता. तांदूळ धुवून वाळवून त्याची बारीक पिठी दळून आणा किंवा तयार मिळणारी पिठी वापरा. पिठी करण्यासाठी फार जुने तांदूळ वापरू नका, तसंच शिळी पिठीही वापरू नका. पिठीला चिकटपणा कमी असेल तर एखादा टेबलस्पून मैदा वापरा, पण सवय झाल्यावर मैदा वापरू नका, त्याची वेगळी चव येते. उकड करताना, मळताना किंवा मोदक वळताना अगदी किंचित तूप वापरा. तूप जास्त झालं तर मोदक पांढरे शुभ्र न दिसता पिवळसर दिसतात, तसंच त्याला तडे जायचीही शक्यता असते. शिजलेली उकड लोण्यासारखी मऊ लागली म्हणजे ती परफेक्ट झाली. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तंतोतंत प्रमाण आणि कृती करा. एकदा प्रॅक्टिस झाली की तुमच्या मनाप्रमाणे बदल करू शकता. याप्रमाणे मोदक करा आणि मला सांगा कसे झाले ते. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!